नमस्कार मित्रांनो, तुमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो बघा, आज आपण बघणार आहोत की खराब झालेले दात कसे स्वच्छ करायचे ते. मित्रांनो बघा, गुटखा, पुडी, सिगरेट, बिडी अशा वाईट सवयीमुळे दात हे असे खराब झालेले असतात. तर असं नाही की जे गुटखा खातात त्यांचे दात खराब झालेले असतात म्हणून, असे भरपूर काही जण असतात की ते अशा वाईट सवयीपासून दूर असतात, तरीसुद्धा त्यांचे दात असे डाग पिवळसर आलेले असतात, त्यांच्या डा दातावरती लालसर वगैरे वगैरे असे खराब कट चढलेले असतात. तर जे व्यसन करत नाही त्यांच्यासाठी सुद्धा हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर चला, तुमचा जास्त वेळ नाही घेता, बघा आपण घेतली ही एक इनोपुडी. इनोपुडी जवळपास अशी अर्धी घ्यायची हातावरती. ही बघा, ही घेतली आपण अर्धी इनोपुडी. आता मित्रांनो बघा, हे घेतलं आपण लिंबू. मी अर्ध घेतोय, तुम्हाला जर पूर्ण घ्यायचं असेल तर तुम्ही पूर्णसुद्धा घेऊ शकता. हे याच्यावरती टाकायचं आहे. बघा, तुम्हाला हे दिसत असेल कसं फेस काढते ते. याचा पूर्ण फेस तयार झालेला आहे मित्रांनो. आणि बघा, याला असं चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचं आणि हे लगेच तुमच्या दातावरती लावायचं. ब्रशचा वापर करू नका मित्रांनो, ब्रश नाही. तर तुम्ही बघितलं असेल मी कशा कशा प्रकारे हे केले. ब्रशचा वापर करायचा नाही मित्रांनो, ब्रश आपण हळूहळू घासतो आणि जे कट वगैरे जे असतात ना ते ते ब्रशने लवकर निघणार नाही. नंतर असा कपडा घ्यायचा, रुमाल वगैरे, आणि तो असा स्मू जास्त म्हणजे हिरड्यांना त्रास होईल अशा प्रकारे नका घासू, असा थोडा थोडा घासा.
जिथे तुम्हाला कट दिसेल तिथे असं करून सुद्धा असं करून सुद्धा घासलं चालेल. कारण की काय मित्रांनो, इनो पुडी आणि लिंबू याच्यामध्ये काय आहे, सायट्रिक ॲसिड आहे आणि तुमचे जिथे कट असतात ना लिंबू त्यांना असं त्या कटांना असं पातळ करते, म्हणजे ढिलं करते. आणि नंतर तुम्ही दात घासल्याच्या घासताना किंवा घासल्याच्यानंतर असं कपड्याने त्या डागावरती असं असं केलं ना ते निघून जातो पूर्णपणे. आणि तुम्ही ब्रश न केलं तर त्यावेळेस काय होतं, तुम्ही जास्त जोरात ब्रश केला तर तुमच्या हिरड्यांना म्हणजे लागण्याचा त्यांना शक्यता असते, त्या ब्रशच्या त्या प्लॅस्टिकच्या ज्या काड्या असतात ते घुसण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे तुम्ही ब्रशचा वापर करू नका, दात घासताना बोटाचाच वापर करा आणि नंतर रुमालाने ते डागाला असं असं करून घ्या, या सायट्रिक ॲसिडने ते ढिल्ले पडलेले असतात. तर मित्रांनो हे फक्त तुम्ही दोन तीन दिवस करा, सकाळ संध्याकाळ दोन तीन दिवस केले तर तुमचे दात म्हणजे अगोदर जे पिवळेपणा असतात, जो कडचडलेला असतो त्याच्यावरती शंभर टक्के याचा फरक पडेल. मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, कारण की तुमचं एक लाईक, तुमचं एक सबस्क्राईब आम्हाला परत मेहनत करण्यासाठी प्रोत्साहित करतात. मित्रांनो तुम्हाला हा उपाय आवडला नसेल तर याच्या अगोदरसुद्धा चॅनलवरती दुसरा व्हिडिओ टाकलेला आहे की लसणापासून, कोलगेटपासून आणि मिठापासून कसे दात स्वच्छ करायचे ते सुद्धा तुम्ही बघू शकता. हा व्हिडिओ आवडला नसेल तर.